पाणी संघर्ष समितीचे उपोषण तिसऱ्या दिवशी सुरूच, अनेक संघटनांचा पाठिंबा. टेंभू योजनेचे पाणी पिण्यासाठी आणि शेतीसाठी उन्हाळ्यात KADEGAON शहर भागात मिळावे, तसेच उन्हाळ्यात होणारी पाणी टंचाई कायमस्वरूपी सोडवण्यासाठी जलसंपदा विभागाने तातडीनं कारवाई करावी या मागणीसाठी पाणी संघर्ष समितीतर्फे डी एस देशमुख यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. अनेक संघटनांनी या उपोषणाला पाठिंबा देऊन पत्र दिलं आहे. श्री अष्टदेवी भजनी मंडळ संघटना, स्वर्गीय सुरेशबाबा स्टँड चौक रिक्षा संघटना, मुस्लिम समाजाच्या संघटनांनी, रिटायर्ड फौजी संघटना, माळी संघटना, डॉक्टर आणि केमिस्ट असोसिएशनच्या संघटना अशा विविध संघटनांच्या वतीनं पाठिंबा जाहीर झाला. मात्र ठोस निर्णय होईपर्यंत आमरण उपोषण सुरू राहणार असं सामाजिक कार्यकर्ते देशमुख बापू म्हणाले. या दरम्यान KADEGAON पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संग्राम शेवाळे यांनी उपोषणाला भेट देऊन डी एस देशमुख यांना डॉक्टर यांच्याकडून तपासणी करून घेण्याची विनंती केली. परिस्थितीचा आढावा घेतला. दरम्यान मागण्या मान्य होईपर्यंत तपासणी करून घेणार नाही असं देशमुख यांनी म्हटलेलं आहे.
गेली सात वर्ष पाण्यासह अन्य प्रश्नावर अनेक आंदोलनं, अनेक उपोषणं, अनेक मोर्चे काढले, परंतु या राज्यातील शासन आणि प्रशासन हे गेंड्याच्या कातडीचं आहे. कारण आम्ही अनेक आंदोलन करून आमचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि ते मार्गी लागलेले नाहीत. त्यामुळं आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि कडेगावसह KADEGAON तालुक्यातील पाण्याचा प्रश्न निकालात लागला नाही तर माझ्या जीवाचे कुठल्याही स्वरूपाची पर्वा न करता मला मरण पत्करावं लागलं तर चालेल, पण पाण्याचा प्रश्न सोडवल्याशिवाय माझं उपोषण संपणार नाही, एवढीच मी शासनाला प्रश्नाला विनंती करत आहे.
टेंभूच्या पाण्याचा उन्हाळ्यातील जो पा पाणी प्रश्न आहे तो फार गंभीर आहे. टेंभूचं पाणी अपुरी कामे असल्यामुळं, बंदिस्त पाईपलाईनची वगैरे जे काय काम आहे ते अपुरी काम असल्यामुळे टेंभूचं पाणी KADEGAON शहराला पुरेसं मिळत नाही, अगदी अंशतः मिळतं आणि त्यामुळे शेतीची पिकं आणि वाळून जातात आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न फार गंभीर होतो. तर ह्या पाण्या प्या हा पाणी प्रश्न सुटावा यासाठी आमचे डी एस देशमुख पाणी संघर्ष समितीचे प्रमुख हे उपोषणाला बसलेले आज तिसरा दिवस आहे. जर काय त्यांच्या तब्येतीला कमी जास्त झालं तर शासन प्रशासन जबाबदार राहील.
Bureau report, S B N Marathi, Sangli.